डे चालू आहेत की नाही, व्हॅलेंटाईन डे, रोज डे. बायकोला पण कधीतरी द्यायचो, नुसता गर्लफ्रेंडलाच द्यावं असं काही नाही आहे हो. बायकोच्या काय अपेक्षा, साध्या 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 अपेक्षा असतात. आता मी चालू आहे कधीतरी फिरवायला, बघा किती प्रसन्न झाले आहे बघा, दाखवतो मला आहे बघा. काय चाललंय काय नाही हो, आपण कधीतरी बायकोचं मन सुद्धा राखलं पाहिजे. ए जुई, व्हॅलेंटाईन डेला काय पाहिजे तुला?
काय नको मला, तुम्ही आणि मला काय देणार?
बघितला, साधी अपेक्षा. हे सांग की काय पाहिजे?
खरंच विचारायला?
अगं असं काय करलेस, देतो म्हणले ना तुला, नाही म्हणले मी?
खरंच विचारायला?
अगे बस मग.
मग काय आयफोन घेऊया आणि
आहे बसलेली गांजनी उठवली.
खरंच देणार आहे ना?
哎呦我的妈！